अनेकदा घरी शिरा बनवतो किंवा प्रसादाला शिरा बनवतो, पण मी आज तुम्हाला हा शिरा थोड्या वेगळ्या पद्धतीनं करून दाखवणार आहे. तर इथे मी 1 कप रवा घेतलेला आहे. हा भाजलेला रवा नाही आहे, कच्चाच रवा आहे. आता या रव्यामध्ये 1 कप दूध टाकायचं आहे आणि हा रवा याच्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवायचा आहे. अर्धा तास होऊन गेला आहे. रवा बघा दुधामध्ये चांगला भिजला पण गेला आहे. बघा, शिरा करण्यासाठी मी पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे साजूक तूप मी 1 कप घेतलेला आहे. याच्यातलं अर्ध मी साजूक तूप पॅनमध्ये टाकत आहे. ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, बदाम, काजू, मनुके आणि पिस्ता. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता हे मी याच्यात तुपामध्ये तळून घेत आहे. ड्रायफ्रूट आता भाजले गेले ते मी काढत आहे. उरलेल्या तुपामध्ये हा जो रवा भिजवलेला आहे तो आता भाजून घ्यायचा आहे. हा रवा स्लो गॅसवर भाजून घ्यायचा आहे आणि जोपर्यंत मोकळा होत नाहीये तोपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. रवा बघा आता चांगला भाजून घेतला आहे आणि मोकळा पण झाला आहे. बघा कलर पण बघा याचा थोडासा ब्राऊन झाला आहे. मी हा एका प्लेटमध्ये काढत आहे. आज पॅनमध्ये मी जे उरलेले तूप आहे ते सगळं टाकत आहे. तुपामध्ये मी आता 1 कप साखर घेतलेली आहे, तीही टाकत आहे. साखर आणि तूप टाकल्यानंतर गॅस मी चालू केला आहे. साखर आणि तूप हे चांगलं वितळवून घेणार आहे आणि ह्याचं कॅरमलाइज करणार आहे. याचा रंग ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ही साखर परतून घ्यायची आहे. हा शिरा नॉर्थ साईडला जास्त करून बनवला जातो आणि हा खायला इतका टेस्टी लागतो ना की अगदी मावा खातो ना तसंच वाटतो हा. तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीनं हा शिरा करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि याचा रंग असा ब्राऊन येतो. साखरेचा रंग बदलायला लागला आहे. हे बघा थोडीशी ब्राऊन व्हायला लागली आहे. पूर्ण साखर यातली वितळली गेली पाहिजे तोपर्यंत आपल्याला हे सारखं हलवत राहायचं आहे. साखरेचा पाक आता ब्राऊन कलरचा झाला आहे आणि हे बघा रंग पण कसा छान आलेला आहे. याच्यापेक्षा जास्त ब्राऊन करू नका, नाहीतर त्याचा थोडासा जळकट स्मेल येईल. आता याच्यामध्ये मी 1 कप दूध टाकत आहे. याच कपाने मी सगळं मेजरमेंट घेतलेलं आहे. तुम्ही ज्या वाटीने घ्याल त्याच वाटीने तुम्ही सगळे मेजरमेंट घ्या.
मिक्स करून घ्यायचा आहे. याचा बघा ब्राऊन रंग येईल दुधाला आता. आणि साखरेचे जर काही खडे राहिले असतील तर ते पूर्ण विरघळून जातील याच्यामध्ये. दूध हे नॉर्मलच घेतलेलं आहे, गरम नाहीये, साधंच दूध घेतलेलं आहे मी. उकळी आली आहे आणि हा जो भाजलेला रवा आहे तो मी याच्यात टाकत आहे. अर्धे ड्रायफ्रूट मी याच्यात टाकत आहे. हे ड्रायफ्रूट ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसतील तर स्किप करू शकता. शिरा तयार झाला आहे. जास्त पण आता आटवायचा नाहीये आणि हा थंड झाल्यानंतर थोडासा घट्ट पण होईल. आता मी गॅस बंद करत आहे. शिऱ्यावर ड्रायफ्रुट्सने सजवायचा आहे. या शिऱ्याला नॉर्थ साईडला माखंडी शिरा असं नाव आहे. वेगळी पद्धत आहे, तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. बघा शिरा दिसायला पण किती छान दिसत आहे. त्याचा कलर सुद्धा थोडासा ब्राऊन आलेला आहे. आणि हा शिरा करायचा असेल तर तुम्ही तुपामध्ये करा किंवा डालड्यात करा, पण तेलामध्ये बिलकुल करू नका. आणि कुठलाही गोड पदार्थ करायचा असेल तर तुम्ही तो नेहमी साजूक तुपातच करा, तरच त्या गोड पदार्थाला चव चांगली येते. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे माखंडी शिरा करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा.